नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत राज्य परिवहन महामंडळाच्या विभाग नियंत्रकाला तीन महिन्यांची शिक्षा या आरोपावर कामगार न्यायालयाचा निकाल. मित्रांनो, काय असणार, चला तर बघूया आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, राज्य परिवहन महामंडळाच्या वर्धा येथील विभाग नियंत्रक संदीप शरद रायलवार यांना कामगार न्यायालयाने तीन महिन्यांच्या कारावास ही शिक्षा ठोठावली आहे. रायलवार हे बुलढाणा येथे विभाग नियंत्रक म्हणून कार्यरत असताना एका कर्मचाऱ्याच्या बडतर्फी प्रकरणात त्यांनी केलेल्या हलगर्जी आणि न्यायालयाच्या आदेशांच्या अवमान प्रकरणात त्यांना ही शिक्षा सुनावण्यात आली आहे. याविषयी निकाल विद्यमान कामगार न्यायालयाने न्यायाधीश ए जी मगरे यांनी दिला आहे. संदीप रायलवार हे बुलढाणा येथे विभाग नियंत्रक म्हणून कार्यरत असताना दोन हजार तेरामध्ये तेथे एस टी महामंडळातील ड्रायव्हर भाऊराव शिरसाट यांना बडतर्फे करण्यात आले होते. त्यानंतर त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणात कामगार न्यायालयात नंदा शिरसाट यांनी त्यांचे वारस म्हणून पुढे ही केस लढवली. यात कामगार न्यायालयाने बारा नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी तांत्रिकदृष्ट्या भाऊराव शिरसाट यांना कामावर घेत त्यांच्या नोकरीतील सातत्य ठेवत मागील वेतन त्याचबरोबर निवृत्ती वेतन देण्याचा आदेश कामगार न्यायालयाने दिला होता. मित्रांनो, राज्य परिवहन महामंडळ या प्रकरणात औद्योगिक न्यायालयात गेले होते. तेथे देखील त्यांचा पराभव झाला. कामगार न्यायालयाच्या आदेशाचे पालन न केल्याप्रकरणी वारस नंदा शिरसाट यांनी अवमान याचिका दाखल केली होती. त्यावर कामगार न्यायालयाने संदीप रायलवार यांना तीन महिन्याच्या कारावास आणि पाच हजार रुपये दंड अशी एकत्रित शिक्षा सुनावली आहे. त्यांना या प्रकरणात केव्हाही अटक या प्रकरणात आता होऊ शकते. नंदा शिरसाट यांच्या वतीने एड प्रमोद वर्मा तर विभाग नियंत्रकांच्या वतीने एड एल एस राखोडे यांनी कामकाज पाहिले होते. या कारणास्तव M S R T C विभाग प्रमुखाला तीन महिन्याची शिक्षा झाली आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.